नंदुरबार शहरातल्या एका नामांकित शाळेत कंत्राटी सफाई कामगाराने एका दहा वर्ष मुलीला त्याच्या मोबाईल मध्ये अशील व्हिडिओ दाखवल्याची घटना उघड झाली शिकणाऱ्या सोबत हा प्रकार घडला असून संबंधित कर्मचारी तिला एकांतासाठी ग्रंथालयात देखील घेऊन गेला होता मात्र त्या ठिकाणी असलेल्या महिला कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमुळे त्याचे मनसुभे उठाले गेले झालेला प्रकार संबंधित मुलीने तिच्या आई वडिलांना सांगितल्यानंतर आज त्यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाणे गाठत या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय आरोपी हा सत्तावन्न वर्षीय वयोवृद्ध असून गेल्या अनेक वर्षांपासून कंत्राटी पद्धतीनं तो सफाईचं काम करत होता त्याला पोलिसांनी अटक केली असून अटक झाल्यानंतर त्याच्या छातीत दुखायला लागल्यानं त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आलाय दरम्यान शाळेच्या महिला मुख्याध्यापिका आणि चेअरमन न घटना लपवण्यासाठी पीडितेचे वडिलांना गुन्हा दाखल केला तर तुमची बदनामी होईल असं सांगून घटनेची माहिती लपवण्यास मदत केली म्हणून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला तर शाळा प्रशासना मात्र पत्र काढून याबाबत संबंधितला कामावर कमी केलं असून शाळा प्रशासन पोलीस स्टेशन गाठवून संबंधितांवर कारवाई करण्याची सूचना दिल्याचं फुटेज देखील पीडितेच्या वडिलांना शाळेलाच उपलब्ध करून दिल्याचा दावा देखील शाळा प्रशासन केलाय माझी मुलगी आहे पाचवीला काल एका शाळेतल्या कर्मचारीने तिला लायब्ररीमध्ये घेऊन गेला लायब्ररीमध्ये घेऊन गेल्यानंतर तिने त्याचा मोबाईल दिला तिला नेट ओपन करायला लावलं तिच्याकडनं तिला अखिल व्हिडिओ दाखवत होता नंतर तो शेवटी व्हिडिओ दाखवून माझी मुलगी पळाली तिथे हात दादा तिला सांगत होता की तुम्ही आता शाळेत सुटल्यानंतर मला कुठे भेटशील काय भेटशील ही घटना शाळेवाल्यांना कळली शाळेवाल्यांनी त्यांच्यावर काय हे केलं आज सकाळी आम्ही इथं येऊन नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा शाळेवाले त्यानंतर आले आणि ते सुद्धा त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करत आहे माझी एकच मागणी आहे त्या व्यक्तीवर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी काही वाल्यांचा निरोप आला होता आम्हाला की तुम्ही सकाळी दहा वाजता प्रिन्सिपल मॅडमच्या घरी या तिथं आपण मीटिंग करू तिथं बोलू शाळेवाल्यांनी आम्हाला असं सांगितलं तिथं बोलल्यावर की भो बो तुमची पुरीची बदनामी होईल पेपरबाजी होईल हे होईल शाळेवाल्यांकडनं आम्हाला हा अपेक्षा न होता त्यांनी सहकार्य करायला पाहता आम्हाला आ, नमस्कार आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशन मध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूल मध्ये काम करणारा एक इस्मानने मुलीला फोन मध्ये त्यांच्या फोन मध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपारे व्हिडिओ आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलगीनी त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या, त्या, त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले त्यामध्ये पोलिसांनी लगेच सी आर नंबर फाईव्ह हंड्रेड अँड फोर्टी टू दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता तसेच कायदा अंतर्गत सेक्शन अकरा तीन बारा सोळा सतरा एकवीस याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे आ, ते पुढे इन्व्हेस्टिगेशन मध्ये त्याचा आणि शाळेचा जे काही रोल आहे आणि शाळेची मॅनेजमेंट बॉडी जी आहे त्यांचं जे रोल आहे त्याबद्दल ही तपास नक्की होईल घटना सत्तावीस तारखेची आहे आणि आज रोजी घटना रिपोर्ट झाला आणि त्याची तक्रार आज नोंदण्यात आली होती तर त्यामध्ये सुद्धा पोलिसांचा तपास राहील की यामध्ये कुठल्याही प्रकारचा नेग्लिजन्स होता किंवा कसे